ओळख सांगून चालू करा.
नमस्कार, मी समीर उत्तरकर, युवा शक्ती सोशल फाउंडेशन तसेच स्वराज्य प्रतिष्ठानचा सदस्य.
Yes sir.
आज आपण हे महात्मा फुले सिनेमाचं जे आयोजन केलं आहे त्याच्या मागची एकच भूमिका आहे आणि ती अशी स्पष्ट आहे की ज्यांनी शिक्षणाचा पाया रोवला, जसं की सावित्रीमाईंनी स्त्री शिक्षणाचा, महात्मा फुलेंनी दीनदुबळ्यांना, बहुजनांना शिक्षणाचा अधिकार प्राप्त करून दिला, तो अधिकार, त्यांचं ते कार्य आणि त्यांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवावे, हीच आमची या माध्यमातून विनंती आहे. आणि हा सिनेमा एक प्रचंड मोठं माध्यम आहे की ज्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत त्यांचे विचार पोहोचू शकतात. म्हणून आज आम्ही हा शो भरवला आहे आणि भविष्यातही अशा प्रकारचे शो अनेक अ, भरवण्याचा आमचा मानस आहे. तसंच लोकांनी याच्यातनं बोध घेऊन सबंध महाराष्ट्र नव्हे तर स- सबंध जगभरात अशा प्रकारचे शो भरवावे ही तुमच्या माध्यमातून विनंती.
तुम्ही पहिले आज पुण्यात सिने शो भरवला आहे.
हां हां.
काय कारण बाकीचे करत नाही, तुम्ही केला असं वेगळं?
आम्हाला प्रचंड आदर आहे महात्मा फुलेंबद्दल, त्यांच्या कार्याबद्दल. आता ज्या देव त्यांना सद्बुद्धी देव, ज्यांच्यामुळे शिक्षण मिळालं त्यांचे जर पिक्चर लावणार नसतील तर ती त्यांची बुद्धी जाणो.
आम्ही भिडेंनी ज्यांनी वाडा दिलाय त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो, अभिवादन करतो. त्यांनाही मानाचा मुद्रा त्यांनी केल्याबद्दल, वाडा दिला त्यांचे अभिनंदन.
नमस्कार, माझं नाव संतोष गायकवाड. मी युवा शक्ती सोशल फाउंडेशनचा अध्यक्ष आहे व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे. बोला.
अं, तुम्ही हा जो उपक्रम राबवता, हिंदीमध्ये सिनेमा आहे आणि पहिल्यांदा पुण्यातून कोणीतरी पुढे येऊन हा पिक्चर दाखवते सगळ्यांना.
हं. आमची स्वच्छ भावना आहे, जे महात्मा फुले व सावित्रीबाई फुले जे यांचं जे काम आहे, जे सर्वसाधारण महिलेपर्यंत आहे, जी पहिली महिला जी चूल आणि मूलपर्यंत होती, त्या त्या शिक्षणामुळे जी महिला आज कलेक्टर, नगरसेवक, आमदार, खासदार, देशाची पंतप्रधान फक्त महात्मा फुले व सावित्रीबाई महा अ, सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षणामुळेच या गोष्टी घडलेल्या आहेत. त्याच्यामुळे आमची आणि स्वच्छ भावना आहे आमची, कुणालाही बाबा हा पिक्चर दाखवून आम्ही कुणाला काय असा विरोध करतोय असा कुठलीही आमची भूमिका नाही. आमची स्वच्छ एकच भूमिका आहे की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले हे लोकांपर्यंत पोचले पाहिजेत. ह्यांचं जे कार्य आहे ते तळागाळापर्यंत, शेवटच्या महिलेपर्यंत पोचले पाहिजे. महिलांनाही कळलं पाहिजे की आप- आ- आज जे आपण स्वतंत्र फिरतोय ते कोणामुळे फिरतोय. तर आपण सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, लोक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे भरपूर जे महापुरुष आहे ज्यांनी लोकहिताचं काम केले, अशा सगळ्याच महापुरुषांचे इथून पुढे कधीही पिक्चर आले तर माजी नगरसेवक रामदास काळे असतील, युवा नेते कीर्तिशेठ काळे असतील, अ, राष्ट्रवादीचे नेते समीर भाऊ उत्तरकर असतील, अमितदादा खानेकर असेल, भारत भोसले असतील व माझ्या सगळीच टीम, सचिन दादा असेल, दत्ता भाऊ असेल, यांच्या वतीने महापुरुषांचे पिक्चर दाखवण्याचं आयोजन करण्यात येणार आहे इथून पुढं, पण कुणाला विरोध न करता.